जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहताय टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूज. आज यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे A I M I M पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाचे यवतमाळ जिल्हा समन्वयक अध्यक्ष फैजान खान आणि जिल्हा अध्यक्ष इरफान ताऊ, जिल्हा उपाध्यक्ष शमशेर लाला, जिल्हा संघटक मंत्री कृष्णा जाधव आणि युवा जिल्हा अध्यक्ष अंजुम लाला या सर्वांच्या मार्गदर्शनात हा A I M I M पक्ष प्रवेश सोहळा थाटात संपन्न झाला. यवतमाळ जिल्हा समन्वयक फैजान खान आणि युवा जिल्हा अध्यक्ष अंजुम लाला यांनी कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधत सांगत होते की सत्तेचा वापर हे आपल्याला भागातील सर्वसामान्य जनतेच्या अडचणी, समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी वापर करायचे आहे, असे आश्वासन दिले. आणि सर्व एम I am पक्षामध्ये प्रवेश झालेल्या कार्यकर्ते यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी लतीफ शेख, यवतमाळ.